रामकृष्ण हरी. जगाची माऊली ज्ञानोबा माऊली आपल्याला माहीत आहे. त्यांचे वडील विठ्ठल पंत कुलकर्णी आणि आई रुक्मिणीबाई. विठ्ठल पंत कुलकर्णी यांनी लग्नानंतर संन्यास घेतला, ते घरातून निघून गेले. रुक्मिणी माता त्यांना शोधत होत्या. विठ्ठल पंत काशीला जाऊन तिथे आपल्या सद्गुरू करतात आणि सद्गुरूजवळ राहतात. रुक्मिणीबाई खूप शोधत असतात, परंतु आपले पती परमेश्वर त्यांना कुठंच भेटत नाहीत. एकदा त्यांचे विठ्ठलपंतांचे सद्गुरू इकडे महाराष्ट्रात आले होते आणि रुक्मिणीबाई शोधत असताना रुक्मिणीबाई त्यांच्या पाया पडतात, तेव्हा ते सद्गुरू त्यांना आशीर्वाद देतात, सौभाग्यवती भव. रुक्मिणी माता म्हणते, सौभाग्यवती भव असं म्हणून मला आशा लावू नका हो. महाराज म्हणतात, काय झालं? सद्गुरू म्हणतात, काय झालं माताजी, तुम्ही तर सुवासिनी आहे, तुमचं लग्न झालेलं आहे, मग मी तुम्हाला हा आशीर्वाद दिला, असं का बोलता तुम्ही? रुक्मिणी माता म्हणते, माझं काही ठीक नाही हो, लग्न झाल्यापासून माझी पती परमेश्वर घरातून कुठं गायब झालेले आहेत, त्यांनी संन्यास घेतलेला आहे, मी कसं आयुष्य काढू तुम्हीच सांगा मला. म्हणून त्या रडू लागतात. तेव्हा सद्गुरू म्हणतात, ठीक आहे पोरी, मी तुझं सर्व ठीक करतो. आणि काशीला त्यांना घेऊन जातात. गेल्यानंतर तिथे विठ्ठलपंत यांना सांगतात की तू घरातून संन्यास घेऊन आलेला आहेस, परंतु तू गृहस्थी करून संसार करून तू देवाची भक्ती कर, तरच तुझी भक्ती फळाला येईल, अशी भक्ती तुझी काहीच कामाची नाही. आणि त्यांची पत्नी समोर येते तेव्हा विठ्ठलपंत चकित होतात. बघा, सद्गुरूचा आदेश पाळणं खूप गरजेचं आहे. सद्गुरूने जे आदेश दिलेला आहे त्याचं पालन करणं गरजेचं आहे, तरच आपली भक्ती फळाला येते. विठ्ठलपंत म्हणाले, हो गुरु, हो हो गुरुराय, मी तुमची आज्ञा पाळतो आणि मी संसार करतो. त्यांची आज्ञा मानून आपल्या पत्नीला घेऊन महाराज आपेगावला आले. आल्यानंतर बघा त्यांना 4 मुलं झाली. पहिला निवृत्तीनाथ, दुसरा ज्ञानदेव, सोपानदेव आणि मुक्ताई. याच्या अगोदरच सद्गुरूंनी त्या रुक्मिणी मातांना आशीर्वाद दिला होता की पोरी, तुझं खूप चांगलं होणार, तुला 4 मुलं होणार आणि तुझा 2 नंबरचा मुलगा असेल, खूप ज्ञानी असेल, 3 लोका झेंडा लागेल त्याचा, 3 लोकांमध्ये त्याचा जय जयकार होईल, असा तुझ्या पोटी हिरा जन्माला येणार आहे. रुक्मिणी माता खूप खुश होते हो. आणि दोघे जण आपेगावला येतात, त्यांना 4 मुलं झाली, परंतु ह्या समाजानं त्यांच्यावरती अन्याय करायचा सोडला नाही.
संन्याशाची मुलं म्हणून त्या मुलांना नदीवर आंघोळ करू द्यायची नाहीत, त्यांना मंदिरात येऊ द्यायचं नाही, त्यांना सार्वजनिक ठिकाणी येऊ द्यायचं नाही. त्याला खेळायला गेली मुलं तर त्यांना समाजाची मुलं मिक्स करून घ्यायची नाहीत. संन्याशाच्या कार्ट्या, संन्याशाच्या पोरा म्हणून हाकलून द्यायचे. ही चार बहीण भाऊ खूप नाराज व्हायचे. एक दिवस असा आला, ज्ञानदेव हे जगाची माऊली आपण म्हणतो, हे ज्ञानदेव खूपच लहान होते हो, 7 वर्षाचे होते. त्यांना वाटलं की आपण नदीवर जाऊन आंघोळ करावी, म्हणून ते इंद्रायणी नदीवर आंघोळ करायला गेले. आंघोळ करून नदीतून वर आले, तोपर्यंत विसोबा काकांनी पाहिलं, अरे अरे नदी बाटली, संन्याशाच्या पोरानं नदीमध्ये आंघोळ केली, नदी बाटली म्हणून काठी घेऊन काठीनं त्यांना खूप मारलं. आणि नदीकाठी 7-8 पोरं होती, त्यांना सांगितलं की ह्याला चिखलामध्ये लोळवा. त्या मुलांनी आपल्या माऊलीला, हे छोटंसं बाळ 7 वर्षाचं, याला चिखलामध्ये लोळवलं. ज्ञानेश्वर महाराज जगाची माऊली रडत रडत घरी गेली. आईला म्हणते, आई बघ, मला विसोबा काकांनी खूप मारलं. मला विसोबा काका म्हणाले की आमची नदी बाटली, संन्यासाचं पोरगं आहेस तू, माझ्यामुळे नदी बाटली का गं, आणि मला चिखलामध्ये लोळवलं. आई म्हणाली, असू दे बाळा, कोणावरती लक्ष नाही द्यायचं. आई, मी आजपासून नदीमध्ये आंघोळीला नाही जाणार. आई म्हणाली, शांत हो बाळा, असा राग चांगला नाही. झालेला प्रकार रुक्मिणी माता आपल्या पती परमेश्वराला सांगते की आपल्या ज्ञानदेवाला विसोबा काकांनी मारलं आणि चिखलामध्ये लोळवलं. विसोबा काका म्हणतात, हा छळ किती दिवस सहन करायचा, आता काहीतरी करावंच लागेल. आणि आपल्या मुलांची मुंज होऊ देत नाहीत, आपल्या मुलांना नदीमध्ये आंघोळ करू देत नाहीत, सार्वजनिक ठिकाणी जाऊ देत नाहीत, मंदिरात जाऊ देत नाहीत, आपल्याला जाऊ देत नाहीत. आपल्याला धर्मपीठाकडून मान्यता मागून घ्यावीच लागेल.
त्यांना सांगते. विठ्ठल पंत म्हणतात, किती सहन करायचं, जेव्हापासून मी संसारात आहे तेव्हापासून मला या समाजानं खूप त्रास दिलाय, यासाठी मी काय करावं. विसोबा काकाकडे विठ्ठलपंत गेले. विसोबा काका म्हटले, तू पैठणला जा आणि आपल्या धर्मगुरूला विचारून ये, ते काय सांगतात ते बघ, तेव्हाच तुझा छळ थांबेल. विठ्ठलपंत पैठणला गेले, धर्मगुरूंच्या पुढं उभं राहिले. धर्मगुरू म्हणाले, काय आहे विठ्ठलपंत बोला. विठ्ठलपंत बोलले, मी काय करावं मला सांगा. संन्याशाची मुलं म्हणून माझ्या मुलांचा छळ होतोय. मी कुठं गेलो तर मला काम मिळत नाही, मला भिक्षा मिळत नाही, मी काय करावं? बघा, हे विठ्ठलपंत कुलकर्णी स्वतः ब्राह्मण होते, तरी पण ब्राह्मणाने ब्राह्मणाला खूप त्रास दिला. हे पैठणचे धर्मगुरू बोलले, तुला मी पत्र देत आहे, बस जरा. त्या पत्रामध्ये त्यांनी लिहिलं की तुम्ही देहत्याग करावा, हीच तुम्हाला शिक्षा आहे, तुम्हाला दुसरं कोणतीही शिक्षा नाही. विठ्ठलपंत ढसाढसा रडू लागले हो. किती वाईट वाटलं असेल त्यांना की माझी 4 सोन्यासारखी लेकरं आहेत, माझी लक्ष्मी बायको आहे आणि मी देहत्याग करायची मला शिक्षा दिलेली आहे, मला ही मान्य करावी लागेल. ते पत्र घेऊन घरी आले. त्यांच्या मनात रस्त्यावरून येताना त्यांच्या मनात येत होतं की आपण देहत्याग करावा, आपण देहत्याग केला तर आपल्या मुलांना चांगली वागणूक देण्यात येईल, हा समाज आपल्या मुलांची मुंज होईल, मुंज होऊ देत नाही, समाजात व्यवस्थित हा समाज जगू देत नाही. मग आपण देहत्याग केला तर आपली मुलं तरी सुखी होतील, आपली पत्नी तर सुखी होईल, असा विचार मनात आला. परंतु विठ्ठलपंत म्हणतात, शेवटचं आपल्या पत्नीशी बोलून घ्यावं, पत्नीचं तोंड बघावं, आपल्या सोन्यासारखी 4 लेकरं आहेत त्यांचं तोंड बघावं, म्हणून विठ्ठलपंत घरी आले हो. घरी आले आणि रुक्मिणीबाई म्हणाल्या, काय झालं हो, तुम्ही नाराज आहात? तेव्हा विठ्ठलपंत म्हणाले, जरा थांब, सांगतो तुला. विठ्ठलपंत ढसाढसा रडू लागले की मला धर्मगुरूंनी देहत्याग करण्याचा सल्ला दिलेला आहे, हे पत्र दिलेलं आहे, तू देहत्याग कर, तुला हेच प्रायश्चित आहे, तू संन्यास स्वीकारून पुन्हा तू संसारात आलास, गृहस्थी झालास, तुझी शिक्षा एकच आहे, तू देहत्याग कर. तेव्हा रुक्मिणी मातेला म्हणाले, मी देहत्याग करणार आहे ग, मी मुलांची आणि तुझ्याशी शेवटचं बोलणं म्हणून मी आलो आहे. रात्रभर दोघेजण विचार करतात काय करावं. तेव्हा रुक्मिणी माता म्हणते, तुम्ही नका देहत्याग करू, ही मुलं मी जन्माला घातलेत, मी 9 महिने पोटामध्ये वाढवलेत आणि या मुलांना जर समाज जगू देत नाही मानाने आणि त्यांची मुंज होऊ देत नाही तर मी देहत्याग करते, तुम्ही नका करू. विठ्ठलपंत म्हणतात, नको, तू राहा पाठीमागे, या मुलांचं संगोपन कोण करणार ग. मुक्ताई फक्त फक्त आणि फक्त 5 वर्षाची होते हो, एवढंसं लहान बाळ. सोपानदेव, ज्ञानेश्वर आणि निवृत्तीनाथ एका पाठोपाठ एक ही 4 लेकरं.
विठ्ठल पंत म्हणतात, मी देहत्याग करतो. रुक्मिणी म्हणते, मी देहत्याग करतो. शेवटी त्यांचं ठरतं की आपण दोघेही देहत्याग करूया, मुलं तरी सुखी होतील, मुलांना तरी हा समाज सन्मानाने जगू देईल. त्यांचं रात्रभर बोलणं होतं, त्यांचं सर्व ठरतं. दोघेही खूप ढसाढसा रडू लागतात एकमेकाच्या गळ्यात पडून. आपण काय चुकी केली याची सजा आपल्याला समाज देत आहे असं त्यांना वाटू लागलं आणि ते खूप ढसाढसा रडले. दुसऱ्या दिवशी रुक्मिणी माता म्हणते, माझ्या लेकरांना पुरणपोळी खूप आवडते हो, मला पुरणपोळी करायची आहे मुलांना, मला पुरणपोळी मुलांना खाऊ घालू द्या. रुक्मिणी माता पुरणपोळीचा स्वयंपाक बनवते. मन उदास, लेकरांच्या तोंडाकडे बघून त्यांचं अंतकरण भरून येतं. एवढी माझी सोन्यासारखी लेकरं सोडून आम्ही देहत्याग करणार, माझ्या मुलांना कोण आहे का पाठी? पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला, ताटं मांडले, प्रत्येक एक घास निवृत्तीनाथाला भरते, डोळे भरून येतात, रडत असतात. ज्ञानदेव महाराजांना घास भरवते, सोपान महाराजांना घास भरवते, मुक्ताईला घास भरवते, डोळे भरून येतात. मुलांना पोट भरून खायला सांगतात. निवृत्तीनाथ म्हणतात, आई तू का रडते ग, तुला काय झालंय मला सांग ना. माता माऊलीचं अंतकरण भरून आलेलं होतं हो. आपली मुलं सोडून जाणं एवढं सोपं नाही हो. आपली मुलं एक तास बाहेर खेळायला गेली तर आईचा जीव खालीवर होतो की माझा मुलगा कुठे गेला आणि कधी येणार, त्याचं बरं वाईट काय होईल का. मुलांसाठी प्रेम काय असतं फक्त आणि फक्त एक आईलाच माहीत असतं हो, दुसरा कोणाला नाही. बिचारी माता माऊली रडत रडत मुलांना घास भरवते. ज्ञानदेव म्हणतात, आई तू का रडते ग, तुला काय वाईट वाटतं मला सांग. रुक्मिणी माताजी म्हणते, नाही रे बाळांनो, तुम्ही पोट भरून जेवण करा, तुम्हाला पुरणपोळी खूप आवडते म्हणून मी बनवलेली आहे, तुम्ही पोट भरून जेवण करा. मुलांना जेवण करायला लावते, पोट भरून मुलं जेवतात आणि मुलांना झोपी घालते, झोपायला लावते. मुलांच्या अंगावरून हात फिरवते, निवृत्तीनाथाच्या अंगावरून हात फिरवते. तूच माझ्या मुलांना सांभाळ, तू मोठा आहेस, तू गुणी आहेस. ज्ञानदेवांच्या अंगावरून हात फिरवते आणि सांगते, हे ज्ञानदेवा, आजपासून तूच माझ्या मुक्ताईची आणि सोपानाची आई आहेस. परंतु ज्ञानदेव सगळ्या जगाची आई झाले, सरळ जगाची माऊली झाले हो, फक्त सोपान मुक्ताबाईचे नाही हो.
सोपानाच्या अंगावरती हात फिरवते, मुक्ताईच्या अंगावरती हात फिरवते. ज्ञानदेवांना म्हणते, माझा सोपान खूप शांत आहे, त्याला समजून घे. माझी मुक्ताई खूप लहान आहे, तिला समजून घे. मुलांच्या अंगावरून हात फिरवतात. दोघे पण ढसाढसा रडतात. रात्रभर त्यांचं बोलणं होतं, आपण उद्या देहत्याग करायचा. एकमेकांच्या गळ्यात पडून रडतात, मुलांच्या पायाजवळ बसून रडतात. हे परमेश्वरा, माझ्या मुलांना तूच आहेस, तुझ्याशिवाय कोणी नाही. 4 मुलं मी तुझ्याकडे सोपवून जात आहे, माझ्या मुलांचं संरक्षण कर. घरातून बाहेर जाताना जोडवीचा आवाज येईल म्हणून जोडवीसुद्धा काढून ठेवतात हो. बिचारी माऊलीचा किती त्याग. रात्रभर बोलणं होतं. पहाटेचे 4 वाजले. विठ्ठलपंत म्हणतात, चल ग, 4 वाजले, आपण जाऊया आता. विठ्ठलपंत पण मुलांच्या अंगावरून हात फिरवतात, सर्वांना बोलतात. मुलं गाढ झोपी गेलेली असतात. विठ्ठलपंत उठून बाहेर होतात कुटीच्या आणि म्हणतात, चल रुक्मिणी, वेळ झाली आहे आपली जायची, अजून कोणी उठलेलं नाही तोपर्यंत आपण जाऊया. परंतु रुक्मिणीचा पाय घरातून बाहेर निघत नसतो. ते प्रत्येक मुलाच्या तोंडाकडे बघून रडत असतात. बाहेर येतात, पुन्हा परत जातात, मुलांकडे बघतात, डोळे भरून, डोळे पाण्याने भरलेले, रडत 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 पुन्हा बाहेर जातात. असं खूप वेळा करतात. विठ्ठलपंत म्हणतात, मला माहीत आहे तू आई आहेस, तू मोहमायेमध्ये आहेस, तुझा मायाजाळ आहे, तू राहा मुलांच्या जवळ, तू येणार नाहीस मला माहीत होतं, परंतु मीच तुला सर्व सांगितलं आणि घरी आलो, तू राहा इथं, तुला नाही होणार. रुक्मिणी माता म्हणते, नाही हो, मला यायचं आहे, परंतु माझी मुलं सोडून माझा पाय निघत नाही. शेवटी मन घट्ट करून रुक्मिणी घराच्या बाहेर पडते आणि इंद्रायणी नदीमध्ये देहत्याग करतात, प्राणत्याग करतात. बघा, आपल्या ह्या 4 मुलांच्यासाठी समाजानं दिलेली शिक्षा स्वीकारून विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माताजींनी देहत्याग केला. सकाळी निवृत्तीनाथ उठले, इकडे तिकडे पाहिलं, आई कुठे आहे, बाबा कुठे आहेत. ज्ञानदेव उठले, सोपान उठले, मुक्ताबाई उठली. मुक्ताबाई म्हटली, दादा आपली आई कुठे दिसत नाही रे. परंतु आई वडिलांनी निवृत्तीनाथाच्या उशाला एक पत्र ठेवलं होतं. त्या पत्रामध्ये सर्व लिहिलं होतं की हे निवृत्ती, तू मोठा आहेस, ह्या 3 लेकरांना सांभाळून घेणं, सांभाळायचं तुझं काम आहे. ज्ञानदेवांना लिहिलं होतं की हे ज्ञानेश्वरा, तू माझ्या लहान मुलांची आई आहेस, तू यांचा सांभाळ कर.
निवृत्तीनाथ इकडे तिकडे आईला बाबांना शोधतात, तेव्हा त्यांना त्यांच्या उशाखाली त्यांना पत्र मिळतं, चिठ्ठी मिळते, त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. निवृत्तीनाथांचं डोळं भरून येतं. निवृत्तीनाथ म्हणतात, छोटी मुक्ताबाईचं वय फक्त आणि फक्त 5 वर्ष असतं. तिला म्हणतात, अगं मुक्ते, आपले आई वडील गावी गेले आहेत ग. मुक्ताई म्हणते, कोणत्या गावाला गेले दादा आई वडील असे? न सांगण्याच्या गावी गेले ग आपले आई वडील. त्या लेकरांचं काय झालं असेल? ज्याला आई वडील नसतात त्या लेकरांना आई वडिलांचं दुःख माहीत असतं हो. 4 मुलं एकमेकांना पकडून ढसाढसा रडू लागले. आपले आई वडील आपल्याला सोडून गेले, दुःख अनावर होत नाही. 2 दिवस हे लेकरं उपाशी आपल्या घरामध्ये रडत बसले. इकडे तिकडे शोधाशोध केली, परंतु त्यांना आई वडील कुठेही भेटले नाहीत. त्यांनी सांगितलं नव्हतं की आम्ही देहत्याग करतोय, परंतु आम्ही कुठे आहे, इंद्रायणी नदीमध्ये आम्ही देहत्याग करतोय असं सांगितलं नव्हतं. फक्त आम्ही प्रायश्चित घेत आहोत, देहत्याग करत आहोत. खूप शोधाशोध केली, परंतु त्यांना कुठेही सापडले नाहीत. तिसऱ्या दिवशी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आता आपल्याला दुःख धरून बसून चालणार नाही, आपल्याला पोटासाठी भिक्षा मागावी लागेल. भिक्षा ही घरासाठी मागितली जाते हो, आणि भीक फक्त स्वतःसाठी मागितली जाते आणि भिक्षा सर्व घरादारासाठी मागितली जाते. काखेत झोळी बांधली आणि ज्ञानदेव भिक्षा मागायला गेले. विसोबा खेचर यांच्या घरी गेले. विसोबा खेचरनी त्यांना खूप काठीने मारलं. पुन्हा येऊ नकोस संन्याशाच्या कार्ट्या असं म्हणून तिथून हाकलून दिलं. बघा किती ह्या संतांनी त्रास सहन केला. अशी ही 5 लेकरं कुठेही भिक्षा मागायला गेले, कोणी दरवाजा बंद करून घ्यायचे, कोणी मुठभर तांदूळ द्यायचे, कोणी पीठ द्यायचं आणि विसोबा खेचर मिळालेल्या पिठामध्ये माती टाकायचे. भिक्षा मागायला गेल्यावर झोळीमध्ये शेण टाकायचे काही लोक. किती अन्याय सहन केला संतांनी, सहनशीलता ठेवली, अन्याय सहन केला, म्हणूनच त्यांना संत म्हणजे ते संत होते, सहनशील होते, म्हणून त्यांचं आज नाव 3 खंडात त्यांचं नाव गाजतंय. आज त्यांचं तीन लोकांमध्ये झेंडा आहे, धरती आकाश पाताळ सर्वत्र त्यांचं नाव आज दुमदुमतंय. त्यांचा ज्ञानाचा वारसा चालतोय.
निवृत्तीनाथ गेले विसोबा खेचर यांच्या घरी, आमच्या ज्ञानदेवांना तुम्ही का मारलं? तेव्हा निवृत्तीनाथांना पण त्यांनी काठीनं मारलं, पुन्हा इथं येऊ नको. हे विसोबा खेचर शेवटी ज्ञानदेवाकडूनच ज्ञान घेतात. त्यांना आपली चूक समजते आणि ते शरण येतात. बघा, अशी ही चार भावंडांना समाजानं एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला, तरीही ते कोणावरती राग धरले नाहीत ना कोणाला उत्तर दिलं नाही. फक्त आणि फक्त स्वतःलाच त्यांनी त्रास करून घेतला. त्यांनी खूप सहन केलं समाजाचा अन्याय, परंतु समाजाला कधीही उलट तोंड करून उत्तर दिलं नाही. अशी भावना निर्माण व्हावी, सहनशीलता आपल्यामध्ये असावी. दासीचं एवढंच मत आहे. तर दासीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. दासीच्या बोलण्यातून जे काही चूक झाली असेल तर उदार अंतकरणाने माफ करा आणि जे चांगले शब्द आहेत ते सद्गुरूला स्मरून दासीने बोलले आहेत ते तुम्ही घ्या, जे चुकीचे आहेत ते सोडून द्या. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरि ओम, धन निरंकारजी.